हॅलो, मी दामिनी आणि आज आपण आलो आहे जेजुरी गडावर. तर
गडावर आल्यावर आई आणि पप्पांच्या गप्पा चालू होत्या. काय तर त्यांचा विषय होता की आपण इकडनं आलेलो, पप्पा बोलतात नाही आपण तिकडनं आलेलो. <laughs> जेजुरी गडावर आल्यानंतरचं वातावरण एकदम मन प्रसन्न करणारं होतं आणि तिथेशी हे दिवे होते आणि त्याच्यामध्ये तेल ओतायचं असतं असं सर्वच म्हणत होते, त्यामुळे आईनेसुद्धा ओतलं आणि खूप छान वाटत होतं इथे. इथे असताना सर्वच देवाचं खूप छान प्रकारे नामस्मरण करत होते आणि आम्हीसुद्धा विचार केला की आपण सुद्धा करूया. खरं तर ही रील्स खूप छान वाटली मला, त्यामुळे मी अपलोड करते. Thanks for watching.